नमस्कार यूट्यूब मंडळी, आज बनवत आहे चॉकलेट केक. तर आज आहे जावई बापूंचा हॅपी बर्थडे. तर त्यांच्या निमित्ताने, हॅपी बर्थडेच्या निमित्ताने बनवत आहे चॉकलेट केक. चला आपण चॉकलेट केक बनवूया. 1 किलोचा आहे हा चॉकलेट केक. काल डबल केक बनवला होता, तर त्या केकचा व्हिडिओ नाही केला, खूप घाई होती त्या केकची. आज हा चॉकलेट केक बनवत आहे. डबल केकची काल ऑर्डर होती आणि एकदम घाईघाईमध्येच दिलंय बनवून तो केक. एक वेळा तर असे झाले माझ्यासोबत, चॉकलेट केकची ऑर्डर देऊन गेले ते आणि परत घ्यायलाच नाही आले. तर केक तसाच राहिला तो. असं झालं होतं. त्याच्यातून पण काहीतरी शिकायला मिळालं मला की पहिले ॲडव्हान्स घ्यायचा, काहीतरी शिकण्यासाठी शिक्षा असतेच, असं झालेलं ते.
चला, बोलता बोलता झाला आपला केक. हे बघा, अशी डिझाईन केली मी केकची. हे मी यूट्यूबवरूनच शिकत आहे केक बनवायला. हे बघा, हे बघा, असे हे करून घेतले फुलं वरून. हा असा झाला आपला केक तयार. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.